पारोळा पोलीस स्टेशन अंतर्गत बादरपूर येथील बोरी नदीच्या काठावर गेल्या अनेक दिवसांपासून बनावट देशी दारूचा कारखाना सुरू होता. त्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना मिळाली आणि पथक तयार करून अचानक बादरपूर गावाजवळील नदीच्या किनाऱ्यावर एक लोखंडी पत्राच्या शेडमध्ये टँगो पंच नावाचा बनावट देशी दारूचा अवैध कारखाना सुरू असल्याची पुष्टी झाली. ही माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक हे होते. त्यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. तसेच कारखान्यावर तयार विक्रीसाठी 31 सीलबंद बाटल्या किंमत 1024 लाख 700 विक्रीपूर्वी अवस्थेतील बाटल्या जमा करण्यात आल्या. त्यामध्ये 28,000/800 लिटर स्पिरिट जमा करण्यात आलं. 355 लाख 1500 लिटर दारू, 3 लाख RO CNC machine, प्रत्येकी 5 लाख पाणी लिपस्टिक मशीन, इलेक्ट्रॉनिक स्टेबिलायझर, 30,000 tango पंच भुज, 61 200 रिकाम्या बाटल्या, रुपये 6,12,000 अशा विविध प्रकारच्या पाण्याच्या टाक्या, मिक्सर मशीन, इलेक्ट्रॉनिक स्टार्टर्स, 1500 litre दारू, 3 लाख रुपयांची RO CNC machine प्रत्येकी 5 लाख रुपये असा एकूण 40,33,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सानप, उपनिरीक्षक अमोल दुकळे, पोलीस हवालदार महेश पाटील, शरद पाटील, प्रवीण पाटील, अनिल राठोड, अजय बाविस्कर, आकाश माळी, विजय पाटील, शेखर साळुंके, संजय पाटील यांच्या संयुक्त पथकानं केली. यामध्ये 2 वर्षामध्ये पारोळा येथील नकली दारूचे हा दुसरा कारखाना असून अजून पुढे शोध घेतला जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी व्यक्त केली आहे. यामध्ये स्थानिक गुन्हेगारी टोळीवर प्रभावी कारवाईची इशारा या घटनेतून दिला जातोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.